खासदार अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त सध्या मतदारसंघात विविध ठिकाणी महाआरोग्य शिबिर सुरू झाले असून खेड तालुक्यातील पन्नास गावांमध्ये मी सेवेकरी फाउंडेशनच्या वतीने या महाआरोग्य शिबिरास सुरुवात करण्यात आली. तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये हे आरोग्य शिबिर घेऊन गरजवंत व्यक्तींना या शिबिरानंतर सुद्धा योग्य उपचार देण्यासाठी आम्ही सदैव बांधील राहू, असे मी सेवेकरी फाउ- फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर मुंगसे यांनी यावेळी सांगितले. तसेच सदर गावांच्या आसपास सुद्धा नागरिकांना लाभ घेण्यासाठी लोकांना ने आण करण्यासाठी गाड्यांची व्यवस्था करण्यात येणार आहे, असे सुद्धा सुधीर मुंगसे यांनी यावेळी सांगितले. या शिबिरात प्राथमिक आरोग्य तपासणीसह रक्त, लघवी, ई सी जी, नेत्ररोग, कॅन्सर, मोतीबिंदू आदी तपासण्या केल्या जाणार आहेत. याच दरम्यान रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला शासकीय योजनांची माहिती देऊन तसेच आयुष्यमान भारत कार्डची नोंदणी सुद्धा मोफत करून दिली जाणार आहे. सदर शिबिरात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घेऊन आपले आरोग्य सुधारावे, असे आवाहन सुधीर मुंगसे यांनी केले असून तालुक्यातील या महाआरोग्य शिबिरास आता चांगला प्रतिसाद सुद्धा मिळू लागला आहे. Focus maharashtra Siddhesh Karnawat, Rajgurunagar.
खूप प्रामुख्याने पाहायला मिळते आणि ही कमतरता जर भरून काढायची असेल तर आपल्याला प्रत्येक गावामध्ये आपल्याला आरोग्याची सेवा कशी पोहोचवता येईल याच्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करत असतो. आणि त्याचाच एक माध्यम म्हणून आम्ही गेल्या आठ महिन्यापूर्वी आरोग्य शिबिरं मोठ्या प्रमाणात भरवली गेली होती. तर त्यामध्ये केणे असेल, आंबोली असेल, वाफगाव असेल, या तीनही गावांमधून साधारणतः बारा ते तेरा हजार लोकांना आरोग्याची सेवा आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि त्याच्यामध्ये साधारणतः अकराशे लोकांचे अकराशे लोकांचे आम्ही डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी केले. अशा पद्धतीची ही आरोग्याची सेवा ही कायमस्वरूपी.
तसं नाही, थोडं मग घे ना.
हो मामा, उचलून शेट या ना इकडं. अहो, या या इकडे या.